मंडळी लय कमेंट येऊ राहिल्या पहा की नुसतेच व्हिडिओ काढता, काहीतरी काम धंदे करा. तर आम्ही बी गोष्ट जरा मनावर घेतली आणि काय करतो आता व्हिडिओ काढणं बंद करतो आणि काहीतरी काम धंदा करतो. तर आता दिवाळी येऊ राहिली पहा.
तर दिवाळीची काही साफसफाई असेल तर सांगा आम्हाला,
हा, आम्ही पूर्ण इमानदारीनं हा, मग तो तुमचा गल्ला असन, लॉकर असन, तिजोरी असन, हा गादी खाली हात घालून बी काढून घेऊ,
सगळं साफ करून देऊ. गादी खाली सोनूच पप्पा साफ करून देऊ.
हा आपलं साफ करून देऊ.
आणि डब्बे किचन मधले डब्बे सोनूच पप्पा लय घाण होईल राहते. साखरेचा डब्बा, तांदूळाचा डब्बा.
म्हणजे
अहो सोनूच पप्पा बायाचे पैसे राहते त्याच्यात.
हा, तर तुमचं सगळं एकदम साफ करून देऊ.
साफ करून देऊ.
तर कॉन्टॅक्ट करा.
स्क्रीनवर नंबर देऊ.
हा, आणि अभिनंदन करा आमच्या नवीन बिझनेस साठी. आम झिरो बजेट.
फुल धंदा.